मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्ट करूया. नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्वाची बातमी आहे 8 लाख कर्मचाऱ्यांच्या पगारात एवढ्या हजाराची वाढ. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत 8 लाख कर्मचाऱ्यांच्या पगारात एवढ्या हजाराची वाढ, नवीन अपडेट जारी. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण सविस्तर पाहूया. सरकारने अलीकडेच एक महत्त्वपूर्ण आणि धाडसी निर्णय घेतला आहे. राज्यातील सुमारे 8 लाख सरकारी कर्मचारी स्वमूल्यांकन अहवाल भरणे अनिवार्य करण्यात आले आहे. या निर्णयानुसार जे कर्मचारी कालावधीत स्वमूल्यांकन भरणार नाहीत त्यांचा पगार रोखला जाईल आणि ही घोषणा प्रधान सचिव एम देवराज यांनी केली आणि त्यांनी सर्व विभागांना याबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. निर्णयामागील उद्देश आणि महत्त्व जाणून घेण्यापूर्वी आपण Active Education चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया समोरील स्पष्टीकरण. सरकारी कर्मचारी किंवा सरकारी यंत्रणेमध्ये पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढवणे हा या निर्णयाचा मुख्य उद्देश आहे. स्वयंमूल्यमापन प्रत्येक कर्मचाऱ्याला त्याच्या कामाचा आढावा घेण्याची संधी मिळेल. याशिवाय वरिष्ठ अधिकाऱ्यांना अधीनस्थ कर्मचाऱ्यांच्या कामगिरीचे मूल्यमापन करणे सोपे जाईल. स्वमूल्यांकनाची प्रक्रिया आपण पाहूया. कर्मचाऱ्यांचे स्वमूल्यांकन अहवाल त्यांच्या कायमच्या रीतसर माहिती द्यावी लागेल. यामध्ये वर्षभरात केलेल्या कामाचा तपशील, महत्त्वपूर्ण योगदान, आव्हाने आणि त्या योजना यांचा समावेश असेल. हा अहवाल संबंधित विभाग प्रमुखाकडे पाठवण्यात येईल किंवा पाठवला जाईल, जे मूल्यमापन करून योग्य ती शिफारस करतील. कालमर्यादा आणि अतिरिक्त मुदत या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. सरकारने कर्मचाऱ्यांचे स्वमूल्यांकन भरण्यासाठी 15 दिवसाची अतिरिक्त मुदत दिली आहे. या कालावधीत जे कर्मचारी स्वमूल्यांकन पूर्ण करतील त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. मात्र या मुदतीनंतर जे कर्मचारी स्वमूल्यांकन भरणार नाहीत त्यांचे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा पगार थांबवला जाईल आणि कर्मचाऱ्यांवर याचा होणारा परिणाम आपण स्पष्ट करूया. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये मिश्र प्रतिक्रिया दिसून येत आहे. काही कर्मचारी या निर्णयाचे स्वागत करत असून त्यांच्या मते हे पाऊल कार्यक्षमता वाढवण्यासाठी मदत, तर काही कर्मचारी या अतिरिक्त कागदपत्रामुळे त्यांच्यावर कामाचा ताण वाढेल असे वाटते आणि यामुळे प्रशासकीय फायदे आणि स्वमूल्यांकन प्रक्रियेमुळे प्रशासनाला अनेक फायदे होतील. त्यातील फायदा क्रमांक 1, कर्मचाऱ्याच्या कामगिरीचे सुव्यवस्थित दस्तऐवज निर्माण करण्यात येईल. 2, कार्यक्षमतेने वस्तुनिष्ठ मूल्यमापन होईल. 3, प्रशिक्षण गरजाची प्रशिक्षण दिल्या जाईल.
चार, कार्यपद्धतीत सुधारणा करण्यासाठी मार्गदर्शन केले जाईल. पाच, पदोन्नती आणि बदल्यासाठी योग्य मार्गदर्शन घेण्यास मदत होईल आणि या निर्णयामुळे दीर्घकाल परिणाम दिसून येईल. काय परिणाम दिसून येईल तर ते पाच परिणाम पाहूया. एक, कार्यालयातील सरकारची अधिकारी जबाबदारी सर्वात जास्त वाढेल, कामाच्या गुणवत्तेत वाढ होईल. तीन, नागरिकांना सेवेमध्ये सुधारणा होईल. पाच, कर्मचाऱ्यांमध्ये स्पर्धात्मक वातावरण निर्माण होईल. पाच, कार्यसंस्कृती सकारात्मक बदल होण्यास उपयोगी पडेल. आव्हाने आणि उपाययोजना. या निर्णयाची अंमलबजावणी आणि काही आव्हाने असतील ते आव्हाने पाहूया. आव्हान क्रमांक 1, मोठ्या संख्येने कर्मचाऱ्यांचे मूल्यांकन करणे, पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध होतील. 2, ऑनलाईन प्रणाली क्षमता वाढेल. 3, वेळेत मूल्यमापन पूर्णपणे करणे सोपे जाईल. 4, प्रशिक्षण आणि मार्गदर्शनाची गरज ओळखून प्रशिक्षण आणि मार्गदर्शन मिळेल. या आव्हानावर मात करण्यासाठी सरकारने काही उपाययोजना केल्या आहेत, त्या उपाययोजना पाहूया. ऑनलाईन प्रणालीचे बळकटीकरण होईल. 4, हेल्प डेस्कची स्थापना करण्यात येईल. 3, प्रशासकीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येईल आणि विभागातील विभागनिहाय समन्वयकाची नियुक्ती होईल. आणि या संदर्भामधला हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे आपण व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much. Lot of thanks. Best of luck for your future life.